महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानं सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिलाय. तर झारखंडमध्ये इंडिया आघाडीचा मोठा विजय झालाय. तसंच शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना यावर आता जनतेनं शिक्कामोर्तब केलंय. विधानसभा निवडणुकीवर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिलीय, तर पोटनिवडणुकीत काँग्रेसनं निसटता विजय राखलाय. IPLच्या ऑक्शनच्या वेळेत झालाय बदल. तसंच महायुतीच्या महाविजयात धर्मवीर 2 या चित्रपटाचा मोठा वाटा ठरलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 24 नोव्हेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाची. महाराष्ट्रातनं आज सत्तेच्या सारीपाटावर पुन्हा एकदा राजकीय सुनामी अनुभवलीय. भाजपनं विक्रमी जागांवर विजय मिळवताना महायुतीला सत्ताधीश बनवलंय. राज्यभर घोंगावलेल्या महायुतीच्या वादळासमोर विरोधकांच्या महाविकास आघाडीचा अक्षरशः पालापाचोळा झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाची तुतारी वाजलीच नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्याही मशालीची धग जाणवली नाही. शेतकरी, तरुण, बेरोजगार, लाडक्या बहिणींप्रमाणेच विविध समाज घटकांचं एक गठ्ठा मतदान महायुतीच्या पदरात पडलंय. लाडकी बहीण योजनेमुळे वाढलेल्या महिलांच्या मतांचा टक्का सत्ताधाऱ्यांच्या फायद्याचा ठरलाय. महिलांनी सत्तेची ओवाळणी महायुतीच्या ताटात टाकलीय. देवाभाऊ हे लाडके भाऊ ठरले असून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर सुद्धा लाडक्या बहिणींची वेडी माया दिसून आलीय. या महत्वाच्या निवडणुकीत भाजपनं सर्वाधिक 132 जागा मिळवल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं 57 जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 41 जागा जिंकल्या आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसनं 16, ठाकरेंच्या शिवसेनेनं 20 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पारड्यात 10 पडल्या आहेत. महाराष्ट्रात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर कोणत्याही आघाडीला लोकांनी पसंती दिली आहे. त्यामुळे महायुतीतील तीनही पक्षांचा आत्मविश्वास आता दुणावलाय. येत्या 48 तासात मुख्यमंत्री कोण होणार आहे याचा निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण 26 नोव्हेंबरला सध्याच्या विधानसभेची मुदत संपतीये आणि त्याआधीच नवं सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, झारखंडच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत इंडिया आघाडीला घवघवीत यश मिळालं तर भाजपची मोठी पिछेहाट झालीय. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल आणि भाकप माले एल यांचा समावेश असलेल्या इंडिया आघाडीनं नेत्रदीपक यश मिळवलंय.
झारखंडच्या निवडणुकीत 81 पैकी 56 जागा इंडिया आघाडीनं जिंकल्या आहेत. इंडिया आघाडीला 2/3 एवढी मतं मिळाली आहेत आणि सलग दुसऱ्यांदा सत्तेत येण्याचा पराक्रम या आघाडीनं करून दाखवलाय. इंडिया आघाडीच्या या दणदणीत विजयामुळे हेमंत सोरेन यांचा चौथ्यांदा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग प्रशस्त झालेला आहे. भाजप प्रणित NDAला अवघ्या 25 जागांवर समाधान मानावं लागलंय. मुख्यमंत्री हेमंत सोरेन आणि त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या इंडिया आघाडीनं भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा 56-25 असा धुव्वा उडवलाय. झारखंडमध्ये आजवर झालेल्या 5 विधानसभा निवडणुकींच्या इतिहासात पहिल्यांदाच सत्ताधारी आघाडीनं सत्ता कायम राखली आहे. जमीन गैरव्यवहाराच्या आरोपांमुळे तुरुंगवास भोगून पुन्हा एकदा मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्याबद्दलची सहानुभूती तसंच महिलांसाठी सोरेन सरकारनं आणलेल्या मैया योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीपुढे भाजप नेत्यांनी दिलेली रोटी, बेटी आणि माटीची घोषणा तसंच बांगलादेशी घुसखोरांवर जनतेच्या मनात भीती निर्माण करण्याचे भाजपचे प्रयत्न सपशेल निष्प्रभ ठरले. आदिवासी अस्मितेच्या मुद्द्यावर मैदानात उतरलेल्या झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन आणि कल्पना सोरेन यांच्या प्रचारापुढे भाजपच्या बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा तसंच केंद्रातल्या मोदी सरकारची विकास कामं प्रभावी ठरू शकलेली नाहीयेत. या निवडणुकीत झारखंड मुक्ती मोर्चाला 34, काँग्रेसला 16, राजदलला 4 आणि भाकप माले एल या पक्षाला 2 असं मिळून इंडिया आघाडीला 44.02% मतदान आणि 81 पैकी 56 जागा जिंकून निर्विवाद बहुमत मिळालंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, खरी शिवसेना कोणती यावर आता जनतेनं शिक्कामोर्तब केलंय त्याबद्दल. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं 58हून अधिक जागांवर विजय मिळवलाय, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 20 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे यावरनं आता आपली शिवसेना ही खरी शिवसेना हे एकनाथ शिंदेंनी आज जनतेच्या दरबारातही सिद्ध केलंय. विधानसभेत 50 आमदारांपैकी एक जरी पडला तर राजकारण सोडेन असं विधान शिंदेंनी केलं होतं. त्यांच्या या विधानाची उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा खिल्ली उडवली होती. मात्र शिंदेंनी आपला शब्द खरा करून दाखवलाय. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या एकत्रित जागांपेक्षाही शिवसेनेनं अधिक जागा मिळवल्या आहेत. या निवडणुकीत दमदार यश मिळवलेल्या शिवसेनेचे जवळपास सर्व विद्यमान मंत्री निवडून आलेले आहेत. शहाजी बापू पाटील वगळलेत तर इतर आमदार निवडून आले आहेत. विद्यमान मंत्र्यांमध्ये शंभूराजे देसाई, उदय सामंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर हे निवडून आले आहेत. मुंबई विभाग, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागांमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचं वर्चस्व राखण्यात आलेलं आहे. शिवसेना पक्षफुटीपासून सुरू झालेला संघर्ष संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय.
गेल्या 2.5 वर्षांपासून शिवसेनेचे दोन्ही गट आम्हीच खरी शिवसेना, आमचाच पक्ष हा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे असा दावा करत होते. आणि आता या वादावर विधानसभा निवडणुकीद्वारे सुद्धा उत्तर मिळालंय असं बोललं जातंय. राज्यात 51 मतदारसंघांमध्ये शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असा सामना रंगला होता. यापैकी 90% जागांवर विजय मिळवत शिंदेंनी आपलीच खरी शिवसेना असल्याचं सिद्ध केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या विधानसभेच्या निकालावर अनाकलनीय अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे त्याबद्दल. हा निकाल अनाकलनीय आहे, यामागचं गुपित शोधावं लागणार आहे. हा EVMचा विजय असेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य नसेल तर आम्ही शेवटपर्यंत प्राणपणानं लढत राहू असं आमचं जनतेला आश्वासन आहे, असं शिवसेना नेते उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. कुटुंब प्रमुख म्हणून माझा ऐकणारा महाराष्ट्र माझ्यासोबत असं वागेल यावर माझा अजिबात विश्वास नाही, नक्की काहीतरी गडबड आहे अशी शंका सुद्धा ठाकरेंनी यावेळी उपस्थित केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नांदेड लोकसभा पोटनिवडणूक काँग्रेसनं थोडक्यात राखली आहे त्याबद्दल. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवलाय. महायुतीचा हाच विजयाचा पॅटर्न लोकसभा पोटनिवडणुकीत सुद्धा पाहायला मिळतोय की काय अशी परिस्थिती शेवटपर्यंत दिसत होती. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी सोबतच नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची सुद्धा मतमोजणी करण्यात आली. या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं निसटता विजय मिळवलाय. इथं भाजपच्या संतुकराव हंबर्डे यांचा पराभव काँग्रेसचे रवींद्र चव्हाण यांनी केलाय. हंबर्डेंना 5,85,331 मतं मिळाली, तर रवींद्र चव्हाण यांना 5,86,788 मतं मिळाली आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात 5 महिन्यांपूर्वी काँग्रेसचे वसंत चव्हाण विजयी झाले होते, परंतु लोकसभा निवडणुकीच्या 2 महिन्यातच त्यांचं निधन झालं आणि त्यामुळे इथे पोटनिवडणूक लागली होती. पॉडकास्टची पुढची बातमी आहे IPLच्या ऑक्शनची. इंडिया प्रीमियर लीग 2025 स्पर्धेच्या लिलावाची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. IPLचा यंदा मोठा लिलाव असणार आहे, त्यामुळे 24 व 25 नोव्हेंबरला सौदी अरेबियातील जेहाद इथं हा लिलाव रंगणार आहे. या लिलावासाठी याआधी 574 खेळाडूंची अंतिम यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर आणखी 3 खेळाडूंना सामील करण्यात आले, म्हणजेच यंदा 577 खेळाडू रिंगणात उतरणार आहेत. BCCIनं यापूर्वी सांगितलं होतं की भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 3 वाजता हा लिलाव होणार आहे. मात्र आता लिलावाच्या वेळेत बदल करण्यात आलेला आहे, कारण सध्या भारतीय संघ हा ऑस्ट्रेलिया विरुद्ध पर्थमध्ये कसोटी सामना खेळतोय. त्यामुळे कसोटी सामना आणि लिलाव यांच्या वेळेत समन्वय साधण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. IPLचा लिलाव यापूर्वी दुपारी 3 वाजता सुरू होणार होता, मात्र आता नव्या वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता हा IPLचा लिलाव सुरू होणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात महाराष्ट्राच्या निवडणुकीची आणि धर्मवीर 2 या चित्रपटाची. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय. पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणार आहे हे आता निश्चित झालंय. मात्र त्यांच्या या यशात आनंद दिघे यांच्या आयुष्यावरील धर्मवीर 2 या चित्रपटाचा मोठा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रात दाखवण्यात आलेल्या गोष्टींचा आपल्या मनावर कुठे ना कुठे परिणाम होतोच, त्याचा पुरावा जणू काही या निवडणुकीत मिळालाय. धर्मवीर 2 या चित्रपटामुळे एकनाथ शिंदेंची बाजू प्रेक्षकांसमोर मांडली गेली. त्यामुळे त्याचा अप्रत्यक्ष परिणाम हा निवडणुकीत दिसून आला. 2019 मध्ये भाजपसोबत युती तोडून शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जात सत्ता स्थापन केली. त्यामुळे हिंदुत्वाशी असलेल्या निष्ठेची तडजोड करावी लागत होती आणि त्यामुळे हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेंनी वेगळा मार्ग कसा निवडला याची गोष्ट सुद्धा चित्रपटातनं दाखवण्यात आली होती. त्यामुळेच हा निव्वळ प्रचारकी सिनेमा असल्याचा आरोप सुद्धा अनेकांनी केला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.